विजय सरग यांच्या वतीनं सिराज सरगला शंभर रुपयाचं बक्षीस आले.
कशी बी आहे घालाय खेळा.
ए संजय नाव सांग. राज झंजे पिलीवचा आटपाडीला सराव करतो, नामदेव भद्रे वस्तादचा पट्टा. शुभम हाके वाकरीचा समाधान अभंगरावचा पट्टा. अडीच हजार रुपये इनामवरती कुस्ती लागलेली आहे.
ए दादी आहे त्याला देखील काय अडचण आहे? तीन हजार केलं की थोडं झाली वाटतं, थोड्या वेळ महिना संपल आता. जावा खेळतो चालेल, तू जा इराणच्या खेळ जा जावा, थोड्या वेळ संपल. अरे खरंच संपल थोड्या वेळ मैदान. ए लक्ष परशामध्ये दोन मिनिट थांब आता.
अडीच हजार रुपये इनामाची कुस्ती लागलेली आहे. झंजे आणि हाके पाटील साहेब यांच्या समोर ती कुस्ती चालू. इकडे नितीन ढवळे लढायला लागलेला आहे. आज कामतकरांनी ठरवलंय आलेलं पोरग कुठलं मोकळ्या हाताने घालवायचं नाही. दोन्ही पलवानला शारीरिक बांधा चांगला लाभलेला आहे. मच्छिंद्र पाटील यांच्या वतीनं सिराज सरकला शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हा राज झंजे परमेश्वरी देणगी लाभल्या, केलं तर चांगलं घडणार आहे, पण फार कष्ट घ्यावे लागतात, हाडाची काड्या काढाव्या लागतात, पाण्यासारखं रक्त आटवावं लागतं, या रोज यमाचं तोंड बघावं लागतं, गुरुच्या पायाजवळ भक्ती असावी लागत्या
लागली का? ए
तर घडत.
हा
सातत्यपणा, कष्ट
लागली का नाही आता?
माणसाला आणि पलवानाला प्रगतीपथावरती घेऊन जात असतो. ट्रान्झॅक्शन काळ इतक्या स्पीडनं बदलायला लागलेला आहे. आधुनिक युग आले, तंत्रज्ञानाचं युग आलं, कॅम्प्युटर युग आलं आणि समोर हाकेनं पकड मजबूत केलेल्या वाकरीच्या जंजीवरती पकड मजबूत केलेल्या हाकेनं. इकडं नितीन ढवळेनं पकड मजबूत केलेलं आहे. नितीन ढवळे गरीबाच्या घरातलं पोरगा, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातलं म्हसवड जवळचा धुळदेवचा आटपाडीला सराव करतो नामदेव बद्रे वस्ताद का.
अहो ती गावंढळ हो का ती हातात आहे ना ट्रॅव्हल आहे.
हो इकडे, हो रविराज निंबाळकर इकडे. त्या पलवानाचं नाव विचारा की, ते उंचा पुरा तगडा दिसणार पोरग.
अरे ती पंच मध्येच उभा राहिले.
पडली पडला तुझा नम्या फोन उठीत उठीत तुझा
हा नाव सांगा. सुमित गोसावी वाकडी समाधान अभंगराव सरांचा पट्टा आणि रविराज निंबाळकर खवासपूरचा. किती रुपये? एक हजार रुपये. चांगली पारेख आहे तुम्हाला, योग्य मालाची योग्य किंमत केलेली आहे. आणि ह्या बारे लिखण्याचं काम सुंदर केलं या तरुणाला. काय नाव आहे? आशिष शिवाजी पाटील. या तरुणांना लेखना लेख लिहिण्याचं काम चांगलं केलंय. हाकेना पकड मजबूत केलेल्या राज झंजेची. पण राज झंजे म्हणजे जेसीबी जेसीबी लय ताकद लाभल्या त्याला. हो अहो एकशे दहा किलो बोज आहे का, थोडी ताकद आहे का त्याला? हाकेला आता जवळजवळ एकशे दहा किलो हलवायला लागतंय. पिलवाचं पोरग माळशिरस तालुक्यातला पडला सराव करतो गोवा भद्रेकडा. लक्ष्मण करांडे आकड्यावरती फिरायला लागला. करांडवाडी गाव, पांडुरंग महाराज कुस्ती केंद्र जुनोनी दगडूया चौगुलेचा पत्ता. हो का? शिवाजी पाटील सेठ आणि देवीदास कोकरे यांच्या वतीनं ही वैयक्तिक कुस्त्या शेवटची किती रुपये? तीन हजार रुपये इनामाचं. या जाऊ कपडे काढून शेवटची कुस्ती आणि कुस्ती निकाली होणार. ही कुस्ती शिवाजी पाटील सेठ आणि देवीदास कोकरे यांच्या वतीनं तीन हजार रुपये इनाम वरत्या. आणि या कुस्तीत विजय होणाऱ्या पलवानाला माजी सरपंच लोकप्रिय युवा नेतृत्व धर्मराज पावणे यांच्या वतीनं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. इकडे स्वारी भरलेल्या मानेवरती कच चढवतोय हाके, हाके मानेवरती कच चढवा आणि ओ संपलेल्या कुस्तीमध्ये समाधान अभंगरावचा पट्टा. हाके वाकरीचा विजय झाला. हाके हात तर वरती करा बघा, काय तब्येत आहे बघा. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. येणाऱ्या काळात हेच पोरग महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात चमकताना दिसणार आहे. अहो त्या राज झंजेला पाडणे एवढं तोंडाचं काम आहे का? डोंगरासारखी तब्येत लाभले त्या झंजेला. एकशे सतरा किलोची तब्येत आहे, क्विंटलच्या वर बोज आहे त्याचा. उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल देवा कोकरे लोकप्रिय युवा नेतृत्व सामाजिक क्षेत्रात झटणारे यांच्या वतीनं मला शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
जोडी बांधलेल्या वाकरीकरांना उंचीचा पुरेपूर फायदा झालेला. लय येडं दिसत होता चष्मा घालून आल्यावर, पण चांगला. आम्ही म्हटलंय कुठला आले कोणाष्ट, चष्मा घालून आलता, लय येडवान दिसत होता, पण चांगल्यावरती चांगला विजय मिळाला. दिसण्यावर काय नाही हो, असणं असावं लागतं. आणि आता शेवटचे जे लढणारे पलवान आहेत ते चला. बाळू कोकरे यांच्या वतीनं हाके पलवान वाकरीकराला पन्नास रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
ओ पंच सारखा.
बाळू कोकरे यांच्या वतीनं वाकरीच्या हाके पलवानला पन्नास रुपयाचं बक्षीस आहे. बाळू कोकरे साहेब थोडी जोड वाढवा की हो, लय महागाई वाढल्या.
ए सायल्या,
पन्नास रुपयाचं काय येत नाही, सत्तर रुपये लिटर दूध झालं या.
सायल्या.
हो, सत्तर रुपये लिटर दूध झालं. चारशे रुपये किलो खारी काय, आठशे रुपये किलो काजू झालं, हजार रुपये किलो बदाम आहे. जोड वाढवा की हो, पन्नासचं काय येत नाही लिटरभर दुधासाठी, तर ते पोराला पैसे द्या की. लक्ष्मण करांडे चला या गडावरती. आता आज इथं आलेल्या प्रत्येक पलवानाला समाधान होईल असं तुम्ही सगळ्यांनी बक्षीस दिलं. कामत यात्रा कमिटीचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. सांगितले त्याचं नाव लक्ष्मण करांडे, करांडवाडीचं पोरगाय कोमणीचा या लक्ष्मण करांडे. अहो यांना वडायला जेसीबी लागत्या, साध्या माणसाच्या ताकदीनं पुरतंय वे. नितीन ढवळे लढायला लागलेला, अगदी डोळ्याचं पारणं फुटायला लागलेला आहे. लक्ष्मण करांडे चला ये. आता एवढं मोठं मैदान, अशी सज्जन प्रेक्षक लाभलेले आहे. अगदी डोळ्याचं पारणं फिटायला लागलं असं हे कामतचं ऐतिहासिक मैदान. अखंड हरिराम सप्ताह,
त्याच्यापाशी ती मोबाईल शूटिंग काढाय नाही त्याची.
ज्ञानेश्वर पारायण सोहळा
चिमण्या पशी ती चिमण्या
याच्या निमित्तानं हे ऐतिहासिक कुस्ती मैदान
नाही त्याची कुस्ती शूटिंग काढ रे.
हाय अशीच आहे बरं का, चालू आहे.
हाय अशी चालू आहे आता.
आज एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, सांगली जिल्हा आटपाडी तालुका कामत मुक्कामी डोंगराच्या कुशीत हे ऐतिहासिक मैदान.
अगं शर्ट पण त्याचा आहे. आलो मी तो चांदकोळी आबा आणलं का?
आम्हाला मोबाईल काय परत आम्हाला.
आणि एक नंबरची कुस्ती शेवटची शिवाजी पाटील सेठ आणि देवा कोकरे यांच्या वतीनं तीन हजार रुपये इनामवरती आहे.
थोडा काय
पण आज दुसरे एक समाधान वाटलं की अडीच हजार, तीन हजार, दोन हजार, पंधराशे, बावीसशे रुपये इनामाच्या कुस्त्या
हा पण दिलता काय दणकट आज
एस एम पाटील सेठ आणि देवा कोकरे यांच्या वतीने शेवटची कुस्ती तीन हजार रुपये रकमेच्या. आता लगेच पलवान चला लक्ष्मण करांडे या कड्यावरती आता. आणि गावातली पोरं भलं मैदानात नाही खेळू दिले तर म्हणतात आम्ही पाठीमागं खेळतो. माने सर इकडे त्यांनी रिंगाण मांडलंय.
हा.
कामाच्या पोरांना नादच आहे. चला या की आता जोडलेले अजून एखादं राहिले का? या मग चला या. अरे शेवटची कुस्ती जोडायची आली, चला या या चला या. जे जोडलेली कुस्ती आहे ती चला. इथं सगळ्याच समाधान केलंय, सगळ्याला आपण फुला फुलाची पाकळी दिला, कुणाला नाराज केलं नाही. अगदी पंढरपूरवरनं वाखरीवरनं पोरं आले, खवसपूरवरनं आले, आटपाडीवरनं आले, निंबोऱ्यावरनं दिघंचीवरनं पोरं आल्या, बनगरवाडीवरनं पोरं आल्या आणि त्या सगळ्या पोरांच्या कुस्त्या लावण्याचं काम कामत यात्रा कमिटीने केलेलं आहे. अजूनही गाव म्हणतो तुमचे परवान कमी पडतील पण आमचा पैसा कमी पडणार ना. असा देव देश धर्मावरती प्रेम करणारी मंडळ आहे. आता कॅशियर हसायला लागल्यात, त्यांना या माहिती आहे.
ज्याचं शरीर ज्याचं शरीर मोठं आहे त्याला फायदा करायला आणि ज्याचं बारीक आहे त्याला मोठं करू वाटतं.
ए रणजित चल ये, हाय ना कुस्ती मग शेवटची जोडायची वेळ, चल ये. आता इथली बसून घ्या थोडी. आता आता जेवढ्या कुस्त्या तेवढेच पंच थांबा, राहिलेल्या पंचाने कुस्तीचा आनंद घ्या. आता आता जेवढ्या कुस्त्या तेवढेच पंच थांबा, राहिलेली विश्रांती घ्या.
त्यांचं ठरलेलं असल्यावर
इथं बोलणारी बारकी पोरं थोडं थांबा.
लय वाईट आहे.
रणजित पवार अचकदानीचा बेनापूरला सराव करतो. राजेंद्र शिंदे दादाचा पट्टा विरुद्ध दादा पवार आटपाडीचा इंटरनॅशनल शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव बद्रेचा पट्टा. बघा तर होळीला
नाही, काळे वस्ताची काळी चप्पल.
स्पेशल नंबर रणजित पवार आणि दादा पवार. पडला किंवा पाडला पैसा पवाराच्या घरातच आहे. तीन हजार रुपये इनामवरती कुस्त्या. त्या कुस्तीला पंच एक चला चालू करा कुस्ती. बैलाला पाय दिल्यासारखा नांगराचा फळा मोडल्यासारखा नाक दिसतंय. अर्जुन निंबाळकर हात वरती कर. खबसपूर भारत भोसले रस्त्याचा पट्टा. समाधान काळे वाखरीचा. एक मिनिट, कुस्ती कितीची आहे बघा संतोष सर.